चला, 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 60, 60, 65 रुपये, 65, 65, 65, 65 रुपये, 65, 70 रुपये, 70, 70 रुपये, 70 रुपये करे. कोणाला कोणाला पाहिजे? 40 रुपये, 40, 40 रुपये करा रे एवढं.
ए दत्ता, आपले कितीचा वकाल आहे?
चला, 10, 20, 30, एक किती आहेत?
किती वाले, किती वाले?
26, 30, 35, 40, 50, 55, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60, 60 रुपये, 65 रुपये, 65, 65, 70 रुपये मध्ये हे पण चल.
44ला 44, 44, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 71 रुपये, 71 रुपये. एम मार्क 44. राहू द्या ना, पुढे घ्या ना तुम्ही.
मंडी 51.
वकला आहेच ना, वकला असल्यावर ठीक आहे ना. चला, 51 रुपये, 52, 55, 60 रुपये, 60 रुपये. डीजी बेकार एवढं जाऊ चल. तुम्ही काय झाले काय? चला, 50, 55, 60 रुपये, 61, 65, 70, 70 रुपये, 70 रुपये, 70. चला, 70 रुपये, 70 रुपये करे 25 लिटर लगा रे. बोला, 30, 35, 40, 50, 50 रुपये, 50, 50 रुपये, 50 रुपये मांडून ठेव. बोला, 30 रुपये, 35 रुपये, 35, 40 रुपये. बोला, 41, 45, 50, 50 रुपये सुनील कर.
ठेवले कोण लढत तुम्ही?
15 कुठे 15. बोला, 30, 40, 50, 60, 61, 62, 65, 70, 71 रुपये, 72, 75 रुपये, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये.
बोला, 40, 40 देऊन टाकीन मी तुम पाहुण्याला.
चल.
50, 51, 55 रुपये म्हणा, 55, 60 रुपये, 65, 65, 65 आहे तू. 65 रुपये मांडा पाहू त्याला. बोला, कोणची भाडा?
म्हणा ना मग. आणि 51 चल.
बोला, 51. बोला, 55, 56, 56, 56, 60 रुपये मांडा.
मान 40 रुपये चल मग.
बोला 40. हा.
कॅमेरा चालू कर, कॅमेरा चालू कर ना आडवा.
40, 40 देऊन टाकीन मी 40 दी. 46, 50, 51, 55, 60 रुपये, 60 रुपये मांडा. 35 रुपये.
हा निशाणी कर टिपी.
40 रुपये मांडा, 40 रुपये मांडा. 56, 60 रुपये वा मांडरे. माझं नाव दे. 65 घर कुठे गेलं आमचं? बोला 65, 60, फडवर फडवर 66, 70 रुपये. इच्छा पुरी केली. बोला नाव सांग रे. डीबीडी योगेश चंद्र.
ठीक आहे.
बोला बोला. 51 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 100 100, 56, 100, 100. यायचं बाईल येते बाईल.
गणेश किती आहे?
26, 41, 45, 45 देऊन टाकीन मी. 51 रुपये म्हणा. किती?
मांडीवर 30 रुपये चल.
बोला 30 रुपये, 35 रुपये. दोघाडे काय झालं वाकलाला?
काय
बोला 35, 36, 40, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये.
बाकी चांगले.
खाणं बंद करू तिला. म्हणजे 51 रुपये.
51.
चल 51 51 आण चल.
येऊ का?
कोकणे हा.
3 दिवसात खतम.
हॅलो.
3 दिवस.
हॅलो.
बोला.
हा चालू कर दो गाडी आहे.
65 रुपये मान रे, 65 रुपये मान.